2016पासून 350 कोटी थकीत, निवृत्त कर्मचाऱ्यांनी हात टेकले, आता कारभारणींनी दंड थोपटले. टीएमटी कर्मचाऱ्यांच्या पत्नी ठाणे महानगरपालिका मुख्यालयावर धडकल्या. ठाणे महापालिकेच्या परिवहन सेवेतील निवृत्त कर्मचाऱ्यांची सुमारे 350 कोटीहून अधिक थकीत देणी असून अनेक आंदोलने, पाठपुरावा करूनही कर्मचाऱ्यांच्या पदरी काहीच पडले नाही. दरम्यान काही कर्मचाऱ्यांचे निधनही झाले. अखेर आता या कर्मचाऱ्यांच्या पत्नी न्याय हक्कासाठी रस्त्यावर उतरल्या असून त्यांनी आज घोषणा देत ठाणे महानगरपालिका मुख्यालय गाठले. पालिका आयुक्तांनी तातडीने निर्णय न घेतल्यास आमरण उपोषणाचा इशाराही कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी दिला आहे. ठाणे महापालिका परिवहन सेवेतून 2016 पासून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांची देणी थकीत असून शासन दरबारी हा प्रश्न प्रलंबित आहे. हे कर्मचारी परिवहन सेवेमध्ये कायमस्वरूपी कामावर होते. 30 ते 35 वर्षे सेवा बजावून त्यांनी परिवहन सेवेतून निवृत्ती घेतली. महागाई भत्ता, सहावा वेतन आयोग यासारख्या विविध भत्त्यांचा या थकीत रकमेत समावेश असून ती 350 कोटींच्या घरात आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांपैकी 160हून अधिक कर्मचारी निवृत्त वेतनाची वाट बघत मरण पावले आहेत. त्यांच्या मरणानंतर देखील त्यांच्या कुटुंबांना हक्काचा भत्ता किंवा निवृत्ती वेतन मिळालेले नाही. अनेक कर्मचाऱ्यांना विविध आजारांनी ग्रासले आहे. एकीकडे आजारपणाचा खर्च आणि दुसरीकडे कुटुंबाचा उदरनिर्वाह यामुळे निवृत्त कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय मेटाकुटीला आले आहेत. वारंवार शासन दरबारी पत्रव्यवहार करून देखील त्यांची थकीत देणी अदा न केल्यामुळे सर्व निवृत्त कर्मचारी तसेच त्यांच्या पत्नींनी परिवहन व्यवस्थापकांची भेट घेतल्यानंतर ठाणे महानगरपालिका मुख्यालयावर धडक दिली. आयुक्तांनी निवेदन सादर करून लवकरात लवकर थकीत देणी एक रकमी देण्याची मागणी त्यांनी केली आहे.
बघा, मी सुरुवातीला जाऊन मी आमच्या ठाणे महापालिकेचे परिवहन सेवेतले व्यवस्थापक त्यांना जाऊन भेट दिली आहे. त्या भेटीमध्ये त्यांच्यावर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर मी त्यांना एक एवढंच एक शब्द बोललोय की जेव्हा ते आमचे कर्मचारी एकत्र झालेले आहे, एकत्र झाल्यामुळे त्यांनी माझ्यावर दबाव आणला, बाबा तू 10 दिवसानंतर पुढचं काय करणार आहे. 10 दिवसाचा मी पुढचा मी आंदोलनचा त्यांना घोषणा देऊन आलेलो आहे. पण त्यांनी मला उत्तर असं दिलं आहे की 10व्या दिवशी जर तू 11व्या दिवशी आंदोलनाला बसलास त्याला तुला बेनिफिट काय भेटणार, तुला आंदोलन करून पैसे भेटतील का? त्यांनी मला असं उत्तर दिलेलं आहे.
त्यांची अजून काहीच थकबाकी वगैरे काय नाही. 2 महिन्यापूर्वी त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला, त्यावेळेस त्यांना हे केलं, शांत करून म्हणले तुम्हाला 1 महिन्यात तुमचं काय देणं आहे ते काढतो. मग आता 3 महिने झाले, अजून काही केलेलं नाहीये. मी मध्ये 15 दिवसाखाली 3-4 तास डेपोत बसून आले, मला आयुक्त साहेब भेटले नाहीत. मंगळवारी त्यांचा दिवस असतो म्हणून मी गेलेले, 4 तास बसून आले, मला भेटले नाहीत.
कर्मचारी तर उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या PMT पैसे देतात, देवेंद्र फडणवीस बेस्टला देतात, STला देतात, पण TMT कर्मचाऱ्यांना का नाही ते? तुमचे आम्ही शिवसेनेचेच कर्मचारी आहोत, शिवसेनेचे सत्ता आहे, शिवसेनेचे मुख्यमंत्री आहेत, मग आमच्या TMT कर्मचारी अन्याय का? आता आम्ही 1.5 वर्ष झालं रिटायर होऊन झालो, अजून आम्हाला ग्रॅज्युटी नाही, रजेचे पैसे नाही. दर महिन्याला बोलतात आम्ही देतो देतो देतो, ते पण पैसे भेटत नाहीत. फक्त पेपरमध्ये बोलतात 374 कोटी मंजूर झाले, मग पैसे गेले कुठे?
पैसे जर राहिले असते ते चांगले झाले असते.
आणि त्याच्यामुळे पैसे करत करत कधी पैसे भेटणार, आज भेटणार, उद्या भेटणार. त्यांना खूप मोठा आजार होता, LID म्हणून असतो, 1000 पैकी एकाला 24 तास ऑक्सिजन होते. रोज विचारायचे पैसे भेटले का, आपले पैसे मिळाले का. तरी माझी सर्वांना विनंती, साहेबांना विनंती, काही करून 2016 21 पासून ज्यांचे काही पैसे त्यांचे कृपया करून पैसे भेटावे, हीच माझी एवढी इच्छा आहे.
2014 सगळ्या मागण्या अपुऱ्या म्हणजे दिल्याच नाहीये. देतो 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 म्हणतात, अजूनही दिलेले नाही. तर सगळे म्हणजे शिक्षण भत्ता, अर्जित रजेचे वेतन, उपदान दिलेलं नाही. परिवहन सेवेचे आम्ही कर्मचारी आहोत. आमच्या सगळ्याच थकबाकी बाकी आहे. सहावा आयोग, सातवा आयोग सगळंच बाकी आहे. काही दिलेलं नाही. देतो देतो, ह्या पगार देतो, ह्या आता सुरू करतो, पण अजून काही दिलेलं नाहीये. आणि हे जर तुम्ही त्यांनी वेळेवर दिलं असतं तर एवढं प्रॉब्लेम आले नसते. आमचा शिक्षण भत्ता आहे, मेडिकल भत्ता, प्रोत्साहन भत्ता, अर्जित रजेचं वेतन, रजा वेतन हे काही अजून दिलं. आणि रिटायर होऊन अर्धी लोक रिटायर झाले त्यांचं आणि सहावा आयोगाचा फरक बाकी आहे.